नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं Bodh Talks या यूट्यूब चॅनलवरती. खरं म्हणजे मतदार हा निवडणूक प्रक्रियेतला सर्वात महत्त्वाचा घटक आहे. मतदान करणं हे कर्तव्य आहे प्रत्येकाचं, कारण मतदारांच्याच इच्छेनुसार सरकार बनत असतं. मतदान आपण करू तर सरकार तयार होईल. या इच्छा सरकार बनवण्याच्या मतदारांवरती डिपेंड आहे. म्हणून यासाठीच सध्याचा जो मतदार आहे या संपूर्ण देशामधला, तो घाबरलेल्या स्थितीमध्ये आहे का, या प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करूया. आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये होणार किंवा इतर देशामधल्या सगळ्या निवडणुका होणार, तर त्या निवडणुकांमध्ये मतदार आपली इच्छा कशी प्रकट करणार किंवा त्याचा नेमका काय कल कोणत्या बाजूने असणार, कारण ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये काय अपेक्षित असतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणून आपण या व्हिडिओमध्ये संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. माझ्यासोबत आहेत Vijay Mundale सर. तर सर, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा की महाराष्ट्र, हरियाणा आणि त्यानंतर आता बिहार विधानसभा 2024च्या निवडणुका, हा जो सगळा प्रवास दिसतोय आपल्याला आणि निवडणुका विधानसभाच्या होत आहेत, त्याच्यामध्ये आपण एकपक्षीय नेतृत्वाकडे चाललो आहे का?
हो, एक पक्षीय नेतृत्वाकडे चाललो नाही आहे, गेलोच आहे अशी वास्तविकता आहे. परंतु देशामध्ये चित्र कसं उभं आहे, खूप दिवसापासून विरोधी पक्ष असो, म्हणजे जे काँग्रेस पक्ष असो, देशातला लेफ्ट असो, देशातला समाजवादी पक्ष असो, या अन्य इथली शिवसेना असो, महाराष्ट्रातली उबाठा, या असंख्य विरोधी पक्षांचा जो विरोध असतो ना, EVM, संविधान, लोकतंत्र धोक्यात, एवढ्या मुद्द्यावरती ते बोलतात. परंतु मतदार खऱ्या अर्थानं घाबरलेला आहे याच्यावरती ते बोलूनच राहिले नाही. त्यांचा पक्ष सोडला, त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते सोडले, तर सामान्य माणसासाठी ही लोकशाही आहे.
बरोबर.
तर सामान्य माणसाच्या मनामध्ये काय आहे, सामान्य माणसाला मत मारताना सुरक्षित वाटते की नाही वाटत, यावरती कोणाची चर्चा नाही.
कारण सध्या आपण जे बघतो की मतदार हा शंकेच्या नजरेने बघतो सगळ्या व्यवस्थेकडे.
हो हो,
मग याच्यामध्ये आपण नेमकं हा जी मतदारांची शंका आहे त्याच्यामध्ये हिंदू असो, मुस्लिम असो अथवा कोणत्याही जातीचा व्यक्ती असो, तर त्यांचे एक प्रत्येकाच्या बाबत, एकमेकांच्या बाबत, मतदानाच्या बाबत तरी ही शंका निर्माण होते आणि ती प्रकर्षानं निवडणूक आयोगापर्यंत येऊन पोहोचते आहे. आपल्याला तिथपर्यंत जायचं नाही आहे, परंतु इथपर्यंत आपल्याला हे पाहिजे की मतदाराच्या मनात नेमकं काय आहे.
मतदाराच्या मनातलं तुम्हाला सांगतो, मतदाराच्या मनामध्ये जे आहेत ते वास्तव्यात येत नाही आहे. कारण प्रत्येकाच्या मनामध्ये हा संशय निर्माण झाला आहे की कुठेतरी मशीनमध्ये प्रॉब्लेम आहे. आता त्या मशीनचा प्रॉब्लेम आहे किंवा नाही ते आपण या चर्चेतून नाही बोलू शकत, कारण तो टेक्निकल विषय आहे, निवडणूक विभागाचा विषय आहे. त्याच्यासाठी जर त्यामध्ये काही चुका असतील तर त्याच्यासाठी तक्रारी आहेत, कोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आहे, ह्या सगळ्या बाबी आहे, ह्या सगळ्या प्रक्रिया आहेत, त्या संविधानिक प्रक्रिया आहेत. एवढ्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सामान्य मतदार नाही जाऊ शकत. या विरोधी पक्ष या नात्याने यांनी प्रयत्न केला असेल, कदाचित यांच्यावरती काही यंत्रणेचा दबाव असेल, कारण यांनी केलेला मागील 50 वर्षातला भ्रष्टाचार आज या गोष्टीला कारणीभूत आहे.
बरं.
यांच्याकडे जर करोडो अरबो रुपयाच्या अनधिकृत संपत्त्या नसत्या तर आज ही लढाई रस्त्यावरची असती.
बरोबर.
आता या पक्षांना किंवा या विरोधी पक्षीय लोकांना असं वाटते की सामान्य माणसाने लढाई करावी.
बरोबर.
सामान्य माणसाकडे काय त्यांचे जेवाचे प्रॉब्लेम, त्यांच्याकडे असलेली शेती, त्या शेतीतून त्यांना न होणारं उत्पन्न, मग उरला इथला मजदूर माणूस, त्याला मजुरी केल्याशिवाय त्याच्या घरामध्ये पंखा नाही, त्याच्या घरामध्ये चांगल्या प्रकारचा फ्रीज नाही, त्याने अजूनपर्यंत AC बघितला नाही, तो काय लढाई करणार आहे.
बरोबर. बरोबर.
आणि मग उरला इथला सुशिक्षित बेरोजगार, त्याला कामच नाही तर तो पत्ते खेळेल, तो पांढेल्यावरती जाईल, त्याला बिस्टॉलचं व्यसन लागेल आणि उरले सुरले ड्रिंकच्या आहारी जाऊन रस्त्यावरती.
बरोबर. बरोबर.
उठाव कोण करेल? खऱ्या अर्थानं ज्याला जन आंदोलन म्हणतो किंवा एखादा क्रांतीचा उठाव म्हणतो, तो सामान्य माणसाला करण्यासाठी फार मोठी अडचणी निर्माण झाल्या आहे.
म्हणजे मुळात आज जे सगळं सांगितलं जातं की वोट चोरी होत आहे किंवा मग त्याच्यामध्ये EVMचा मुद्दा असो, हा भाग तर एक तांत्रिक भाग झाला, परंतु इथली समाज व्यवस्थाच मुळात दोष आहे आणि त्याला मतदार बळी पडतोय असं आपल्याला म्हणता येईल.
हो, 100% इथल्या व्यवस्थेच्या मधामध्ये इथल्या म्हणजे दोन पक्ष, सत्तेतला विरोधातला आणि इथली दैनंदिन रोजची व्यवस्था, या सगळ्यांमध्ये जर कोणी जर परेशान असेल किंवा कोणाची जर चिंता वाढली असेल तर ती आहे मतदाराची.
बरोबर.
म्हणजे पक्षाचे मतं ठरलेले आहेत, ते तो त्यांचा अजेंडा आहे, त्यांचे लोक त्यांच्यासाठी धावतील. परंतु जे लोक पक्षाचे नसतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा इथे संविधानात आपल्याला जेव्हा मताचा अधिकार दिला, तो राजा म्हणून दिला, तर तो राजा कोणचा की जो सामान्य आहे, ज्याला कोण्याच पक्षाशी घेणं देणं नाही.
बरोबर.
त्याला असं वाटलं की काँग्रेस पक्ष जर योग्य नसेल तर तो शिवसेनाला मतदान देईल, शिवसेना योग्य पक्ष नाही तर तो राष्ट्रवादीला मत देईल, राष्ट्रवादी योग्य पक्ष नसेल तर तो समाजवादी पक्षाला मतदान देईल, समाजवादी योग्य पक्ष नसेल तर तो भाजपला मतदान देईल, आणि भाजप योग्य नसेल तर तो एखादा अपक्ष किंवा आणखी लेफ्टमधील जे पक्ष असेल त्याला मतदान देईल. तो जो मतदार राजा आहे ना, तो चिंतेत आहे मी कोणाला मत देऊ.
बरोबर.
तो प्रचंड मोठ्या प्रमाणात घाबरलेला आणि शंकेच्या नजरेने बघतोय, घाबरलेला आहे तो.
शंकेतून घाबरलेला आहे. त्याच्या मनामध्ये किंवा मागील 3 इलेक्शन असे झाले, लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भाजप एक हाती सत्ता आणण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यांचे ठरलेले मित्र पक्ष हेच निवडून येतात.
बरोबर बरोबर
आज बिहारचं इलेक्शन आल्यानंतर तर जास्तच चिंता वाटली. मी स्वतः एक अभ्यासक या नात्यानं तुम्ही मला एक वोटर म्हणून बघा तुम्ही, मी एक मतदार आहे. मला समजा मी जर तिथला मतदार असतो तर काय वाटलं असतं की 50 वर्ष सत्तेत असलेला काँग्रेस पक्ष हा फक्त काही 4 सीट आणू शकतो
बरोबर. <laughs>
आणि असदुद्दीन ओवैसी यांचा जो पक्ष आहे, ठीक आहे, मोठा पक्ष आहे त्यांचा, देशभर त्यांचीसुद्धा एक विचारधारा त्यांचीसुद्धा पसरलेली आहे, त्यांच्याकडे जनमत आहे. पण काँग्रेस पक्षापेक्षा 5 एक संख्या जास्त म्हणजे 5 MLA तिथे त्यांचे निवडून येतात. तर मग काय त्यांनी ज्या एरियामध्ये जे सीट्स उभ्या केल्या असेल तिथं काय फक्त मुस्लिमच लोक आहे,
नाही, बरोबर.
तिथे हिंदू त्यांना ॲक्सेप्ट करत नाही. मग काय त्यांना हिंदू लोकांनी मतं मारले असतील का तिथं?
हाच मतदारांची एक शंका आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल.
ही जी शंका आहे ना, ही शंका, आजची शंका, आजचा संशय उदयाच्या भीतीमध्ये निर्माण झालेला आहे.
एक बिहारमधलंच जर प्रकरण बघितलं आपण तर तिथे एक रिसर्च सायंटिस्ट आहे, तो सायंटिस्ट त्या विधानसभेला पराभूत होतो आणि एक 4 दिवस गाणारी पोरगी ती 25व्या वर्षी विधानसभेचे आमदार बनते.
नाही, आपण त्याच्यावरती प्रश्नचिन्ह नाही उभं करू शकत.
हां,
एखादा सायंटिस्ट ठरला, तो सायंटिस्ट आहे, होऊ शकते त्याने त्या लेवलची त्याच्या मागे बॅकअप नसेल.
नाही म्हणजे मतदारांना काय पाहिजे नेमकं?
त्याचा दोन पक्ष असताना एखाद्या सायंटिस्टचा पक्ष जर एखादा पक्ष असेल आणि एखादी गायिका जर समजा एखाद्या राष्ट्रीय पक्षामध्ये असेल तर तिचं जनमत तिथे फार मोठ्या प्रमाणात असतं. त्या जनमताच्या आधारावरती ते 22व्या 23व्या वर्षी नेतृत्व करत असते. म्हणून आपण त्याच्याकडे नाही बघू की कोण हरलं आणि कोण जिंकलं. पूर्ण पक्षाचा मॅन्डेट जेव्हा आपण बघतो ना तेव्हा चिंता वाटते.
नाही, नेमकं म्हणजे मतदारांना काय हवं आहे?
मत
मतदारांना जात, धर्म आणि त्याच्यामध्ये प्रदेश याच गोष्टी हव्यात का?
मत
त्या कारणाने इथे आज जे सगळं आपल्याला व्यवस्था दिसते आहे त्या याच्यातून प्रकरण म्हणजे एका अर्थाने बहुसंख्य एखाद्या विशिष्ट जातीतले असले तर त्या जातीतलाच व्यक्ती निवडून येणार आणि जे अल्पसंख्याक जातीतले असतील तर ते घाबरलेले आहेत का?
100% घाबरलेले आहे. दोनही पक्षांनी म्हणजे सत्तेतल्या पक्षांनी वेळोवेळी आपले मतदार कोणचे, म्हणजे आता समजा थोड्या वेळापुरता आपण काँग्रेस पक्षाबद्दल बोलू तर एक दलित समाजातले मतं आणि मुस्लिम हा आपला मतदार आहे बा आणि आपली मक्तेदारी आहे बा, अशा प्रकारची त्यांची वागणूक होती.
बरोबर बरोबर
त्यांनी कधीच हिंदू समाजाला त्या लेवलचं स्थान नाही दिलं. मग कोणचे हिंदू बा, तर मराठा, आपला महाराष्ट्रात समजा मराठा वर्ग आहे तर त्यांच्या लोकांना तिकिटं देऊन या दोघांचे मतं घेऊन सत्ता आपण प्रस्थापित करायची का, उरलेल्या हिंदूंचं काय?
बरोबर
म्हणजे या पक्षांनी खऱ्या अर्थानं संविधानातला जो आपल्याला दिलेला जो अधिकार होता मतदारांचा त्याला संधी मिळते की नाही मिळत.
बरोबर.
खऱ्या अर्थानं एखादा व्यक्ती त्यामध्ये पोहोचतो की नाही पोहोचत, या मतदाराला मतं मारताना त्याच्याही एखाद्या मनात असलेल्या माणसाला तिकीट मिळते की नाही मिळत, ही जी मागची जी 30-35 वर्षाची जी कारकीर्द गेली ती, आणि तशीच कारकीर्द आता जी गेलेली भाजपची, मग त्या मतदाराला असं वाटत आहे की आपल्या हाती काहीच नाही.
बरोबर. बरोबर.
ते 100% निराशा आहे.
निराशा कुठेतरी मतदारामध्ये दिसते आपल्याला.
त्याला बदल आवश्यक असतो, त्याला एखादं असं वाटतं की एखादा अपक्ष निवडून आला पाहिजे अशी त्याची इच्छा असते, पर वातावरण त्या लेवलचं नसते आणि पक्षाच्या मक्तेदारीमध्ये मतदार अडकलेला आहे,
बरोबर. पक्षाच्या मक्तेदारीमध्ये मतदार अडकला हे आपल्याला या बरोबर.
मतदार अडकलेला आहे, खरा मतदार.
आणि आता याचे मग आपण दोन भाग करता येईल. एक जो अज्ञानी मतदार आणि एक सुज्ञ मतदार असे दोन वर्ग आपल्याला म्हणता येईल. आणि अज्ञानींचं प्रमाण जास्त आणि सुज्ञांचं प्रमाण कमी, अशा गोष्टी प्रकर्षानं घडताना या देशामध्ये तरी दिसत्या सध्या तरी. म्हणजे आपल्याला सुज्ञांचं प्रमाण वाढवावं लागेल, हा त्याच्यावरचा उपाय म्हणता येईल. परंतु शेवटचा असा प्रश्न आहे सर की हा मतदार अंतिमतः काय करेल, कोणती क्रांती करेल नेमका?
मी तुम्हाला सांगितलं, त्याच्या मनामध्ये खूप क्रांती लपलेली आहे, त्याच्या मनामध्ये ज्वलंत क्रांती लपलेली आहे. म्हणजे एक वेळेस जर त्याला कधी रस्त्यावर आणलं तर तो एक तर कोणाला मारूही शकतो किंवा मरूही शकतो.
म्हणजे नेपाळ वगैरे घडेल की काय?
त्यापेक्षाही घातक, नेपाळपेक्षाही घातक क्रांती मतदाराच्या मनामध्ये लपलेली आहे. परंतु त्याची या दोनही व्यवस्थेनं त्याचं कंबरडच तोडलं आहे ना.
बरोबर.
त्याच्याकडे जेवायची साधनं नाहीत, म्हणजे आपल्याला त्याला राशन द्यावं लागते, लाडकी बहीणचे 1500 रुपयाचं आमिष द्यावं लागते. ते 1500 रुपयासाठी जर मरमर करत असेल, त्या 1500 रुपयासाठी जर त्यांची जर धडपड असेल तर त्यांची तुम्ही अवस्था बघा. म्हणून मतदार फसलाय.
बरोबर.
त्याच्याकडे संसाधनं किंवा त्याच्याकडे जर थोडी परिपक्वता असती, आर्थिक पाठबळ असतं, तर आज आपल्या देशातला मतदार हा त्या लेवलची क्रांती करू शकला असता.
बरोबर. तो घाबरलेला आहे आणि विशेष म्हणजे त्याला सध्या काय मिळतं, अल्पकाळात मला काय मिळतं, त्यालाच मी मतदान देणार, तो प्राधान्य देत आहे त्याच्यामध्ये.
तो प्राधान्य देऊन राहिला, तो प्राधान्य देऊन राहिला, आमिषाला बळी पडून राहिला.
बरोबर.
आणि आमिष हे प्रत्येक पक्ष देतात. आता बिहारमध्ये यांनी दिलं, आम्ही 15 म्हणजे NDAच्या सरकारने 15,000 रुपये देऊ, जसं आपल्या तर लाडकी बहीण आहे, त्यांनी सांगितलं आम्ही घरकुलं देऊ, आम्ही 25,000 रुपये देऊ, आम्ही शिक्षणाला पैसे देऊ.
बरोबर.
अरे तुमची शिक्षण प्रणालीच योग्य नाही, तुमच्या वचननाम्यामध्ये तुम्ही शिक्षणच देऊ शकले नाही दोनही पक्षांनी.
बरोबर.
सत्तेमध्ये काँग्रेस होतं, ते शिक्षण देऊ शकलं नाही. राहुलजी गांधींनी जर मनावर घेतलं असतं तेव्हा त्यांचं वय कदाचित कमी असेल, त्यांच्या हाती पक्ष नव्हता. खरी क्रांती जेव्हा राजीव गांधींच्या काळापासून जर आपण बघितलं, जेव्हा कम्प्युटर आले तेव्हा जर ICSE सारख्या जर बोर्ड इथे जर आणले असते, एक लेवलचं समान शिक्षण जर इथे दिल्या गेलं असतं, तर आज जी दुपडी तुम्हाला निर्माण झालेली दिसते, हा ठाकूर, तो मराठा, तो हिंदू, हिंदूमध्येच असंख्य जाती, मग नंतर बौद्ध, नंतर मुस्लिम, हा विषय राहिला नसता. शिक्षणानं समानता आणली असती, वैचारिकता एकामेकासोबत जोडल्या गेली असती.
मुळात मला असं वाटतं की हा मतदार जो घाबरलेला आहे याला जबाबदार स्वतः हा मतदार आहे असं मला असं वाटतं.
नाही नाही, मतदाराला माहीतच नसते. एखाद्या गरीब घरामध्ये जर एखादा मूल जन्माला आलं तर तो 18 वर्षानंतर ॲटोमॅटिकली मतदार होतो. व्यवस्था आहे, त्याला मत मारावं लागतं. त्याची इच्छा असो नसो त्याचा फॉर्म भरला जाते.
बरोबर.
फॉर्म भरून तो मतदाराच्या या प्रक्रियेमध्ये येतो, त्याला माहीतच नसते.
बरोबर. एक याच्यामध्ये असं घडताना दिसतं की जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा जे विद्यमान सत्तेवरती असतील लोक, ते सुद्धा जनतेला जे पाहिजे तेच देतात ना. म्हणजे साधारण मंदिर द्या आणि मतदान घ्या, 10,000 वाटप करा आणि मतदान घ्या, म्हणजे थोडक्यात भ्रष्ट हा मतदारच आहे.
मतदार भ्रष्ट नाही, मतदार खूप पारदर्शक आहे. त्याला पारदर्शक माणूस निवडायला खूप आवडतो. तो या व्यवस्थेत अडकलाय. म्हणजे हे पक्षीय बलाबल, म्हणजे हा हिंदूंचा पक्ष, हा चक्रव्यूहामध्ये अडकलाय तो, मकडी जाल ज्याला म्हणतो ना आपण स्पायडरमॅन सारखं.
चक्रव्यूहामध्ये अडकलेला तो. बरोबर.
आणि कोणी मतदार हा स्पायडरमॅन तयार नाही होऊन राहिला का त्या जाळातून तो निघेल.
बरोबर. बरोबर. निघेल, बरोबर. आणि असा स्पायडरमॅन येईल का?
असा स्पायडरमॅन सध्या तरी येणार नाही.
<laughs> बरोबर.
किमान इथून 20-30 वर्ष तरी त्याला वेळ लागेल.
ते स्वतःच मतदाराला स्पायडरमॅनची भूमिका.
कारण काँग्रेसच्या वेळेचं जर बघितलं तुम्ही तर त्यांनी विचारधारेवरती ते शिक्षण दिलं नाही आणि यांनी आता हिंदूच्या नावांवरती फक्त हिंदुझम पेरलं.
बरोबर. बरोबर.
शिक्षण कुठे आहे?
शिक्षणच नाही.
शाळा सांगा ना. मोदी सरकारमध्ये मागच्या 3 टर्ममध्ये कोणत्या शाळा उभ्या झाल्या?
बरोबर. आणि मुळात हां केली नाही.
त्यांनी डेमो द्यावं की अशा प्रकारचं एज्युकेशन प्रणाली आम्ही उभी केली. त्यांना उभीच करायची नाही आहे.
मुळात सामाजिक न्याय ज्याला आपण म्हणतो तो सामाजिक न्यायच मतदारापर्यंत पोहोचत नाहीये किंवा जे जे काही फळं असतील सामाजिक न्यायाचे तेच पोहोचत नाही तिथपर्यंत.
सामाजिक न्यायाचं पूर्ण खच्चीकरण झालेलं आहे.
बरोबर.
त्याला लोक जबाबदार आहेत, त्याला लोक जबाबदार आहेत.
जबाबदार तेच. हां हां.
पण का जबाबदार आहेत? पुन्हा प्रश्न तिथंच येतो का एज्युकेशन, शिक्षणातली समानता नाही.
एज्युकेशन. बरोबर.
तुम्ही तेलुगूमध्ये गेले वेगळं शिक्षण आहे, तुम्ही गुजरातीमध्ये गेले वेगळं शिक्षण आहे. आणि प्रादेशिक व्यवस्थेवर भांडणारे लोकसुद्धा या देशात आहेत.
बरोबर.
प्रादेशिक आमचं महत्त्वाचं आहे, इथे मराठी कल्चर पाहिजे. अरे हो राजा, देशामध्ये इंग्लिश चालून राहिलं मग कसं?
बरोबर.
इथं यूट्यूब, मोबाईल, ॲमेझॉन याच्यावरती सगळं आहे. तुमच्या तुम्ही न्यायालयामध्ये जा, तुम्हाला मग इथे जर एवढी मराठी आवश्यक आहे तर तुमच्या न्यायालयातल्या न्यायाधीशाला ते समजून राहिली नाही, त्याला मराठीत वाच म्हटलं त्याला वाचता येत नाही.
समजून राहिले.
इथल्या वकिलाला मराठी ग्राफ्टिंग करता येत नाही, मराठीमध्ये ते पिटिशन दाखल करत नाही, किंवा त्यांना करता येत असेल पण तरी ते त्यांचा व्यवसाय व्हासाठी इंग्लिशमध्ये करतात.
याच्यावरतीच. बरोबर. करतात.
लोकांना समजत नाही. एखादी ऑर्डर पास झाली तर ते सामान्य माणसाने वाचावं कशी?
चौकशी. बरोबर.
इथे एखाद्या मजुराने किंवा एखाद्या शेतकऱ्याने ती इंग्लिशमधली ऑर्डर वाचावी कशी?
बरोबर.
आता निवडणूक विभाग हा नोटिफिकेशन काढतो, इंग्लिशमध्ये काढतो पहिले, मग राज्यातून मराठीमध्ये येतं.
बरोबर. बरोबर.
कसं समजणार त्याला? निवडणुकीचे आक्षेप, तक्रारी कशा समजणार? आणि मग त्याने एखाद्या सामान्य माणसाने तक्रार करायची, मग तक्रार केल्यावरती त्याच्यावरती हेरिंग लागेल, सुनावणी लागेल, त्याच्याकडे वेळ आहे का?
बरोबर. बरोबर.
त्याच्याकडे 2 लेकरं, दवाखाने, त्याचे आई वडील, डोळ्याचं ऑपरेशन, साधा डोळ्याचं ऑपरेशन मोफत करावं लागतं, त्याच्यासाठी मोठे मोठे मेडिकल कॉलेज शिबिरं लावतात.
बरोबर. बरोबर.
कारण एक मल्टीफोकल लेन्स ज्याला म्हणतो ना आपण डोळ्याची, मोतीबिंदूची, तेही 35,000ची आहे, 28,000ची आहे.
बरोबर.
कुठून आणणार तो 28,000 रुपये? मग राजकारणी पक्ष येतात, शिबिरं लावले.
त्यांच्या नेत्यांचे रील्स येतात, शिबिरं लावले, डोळ्यांचे ऑपरेशन केले, हड्डींचे ऑपरेशन केले.
बरोबर बरोबर.
इथे तुम्ही, अरे इथं डॉक्टर लोक मोठ्या प्रमाणाचा व्यवसाय करायचा, त्यांच्या दवाखान्यामध्ये पार्किंग नसते आणि ते नुसतं माणूस आला की बस त्याला लुटा,
मुळात आपल्या मतदाराला हेच माहिती नाही की माझ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या लोकप्रतिनिधीला किंवा उमेदवाराला काय मागितलं पाहिजे, विधानसभेचा उमेदवार आला तर त्याला काय मी माझ्या डिमांड्स ठेवल्या पाहिजे, किंवा लोकसभेचा एखादा उमेदवार आला त्याला काय डिमांड्स ठेवले पाहिजे.
बस.
म्हणजे याचा अर्थ की मतदारच हा इथला अज्ञान आहे.
मतदार हा अज्ञान आहे, अज्ञान नाही आहे तो, तो सुशिक्षितच आहे, परंतु ती पार्श्वभूमी अशी तयार झाली आहे का एका गड्ड्यासाठी तो जर भांडला, सुशिक्षित एखाद्या गावामध्ये बघा तुम्ही, दोन पक्षाचे दोन मतदार सेट झाले, हिंदू म्हणून भाजप शिवसेना या पक्षाकडे पाहतील, मुस्लिम आणि SC या काँग्रेस पक्षाकडे किंवा डाव्या विचाराकडे बघतील, तर डाव्या विचारसरणीत काही लोक गुंतले आणि काही सुशिक्षित आले तर हे दोन लोक त्यांचा विरोध करतात. तू कंप्लेंट करतो का, तू तक्रारी करतो का, तू शहाणपणा करतो का, तू आम्हाला ज्ञान देतो का, म्हणून त्याचा विचार दाबण्याचा प्रयत्न होतो.
बरोबर
जो तिसरा विचार आहे ना, जो सुशिक्षित विचार आहे, जो तिसरा विचार ज्याला म्हणू आपण, ज्याला तिसरी काय आता त्याला चौथी विचारसरणी म्हणूयात आपण, आणि मीडिया ध्वस्त झालाय.
बरोबर बरोबर. ते फारच म्हणजे त्याच्यासाठीच आपल्याला बोलावं लागतं.
म्हणजे ज्या शेवटी सामान्य माणसाला जर काही जर बॅकअप जर आवश्यक होता तर तो मीडिया होता, चौथा स्तंभ. कुठे आहे चौथा स्तंभ?
नाही.
चौथा स्तंभ जाहिरातीमध्ये अडकलेला आहे.
बरोबर.
चौथ्या स्तंभाचे आर्टिकल येतात, काही त्याच्यातले जर विद्रोही जर पत्रकार असले तर त्यांना त्यांचं चॅनल सोडून स्वतःचं चॅनल करावं लागतात यूट्यूबवर, फेसबुकवर.
स्वतःच करावं लागतं. बरोबर.
तर हे सगळं आहे.
गोष्टी घडतायत. आता हे सगळं चालतंय. आता हा जो मतदार आहे याच्या हातात नेमकं अंतिमतः काय येणार आहे आता?
याच्या हातामध्ये तुम्हाला सांगतो अक्षरा, याच्या हातामध्ये काही येणार नाही, त्याच्या हातामध्येच ऑलरेडी सगळं आहे. मत त्याच्या हातामध्ये आहे म्हणजे सत्ता बदल आहे.
बरोबर
आता म्हणजे संविधानाने त्याला एवढं काही दिलं, राजा आहे तो, लोकशाहीचा राजा मतदार आहे, परंतु तो एका दिवसापुरता राजा करून ठेवलाय, ही अडचण आहे.
बरोबर बरोबर.
त्याला पाचही वर्षाचा जर राजा आपल्याला करता आलं किंवा पाचही वर्ष नाही, तो वर्षानुवर्ष जर राजा असेल, अशी व्यवस्था जर आपल्या इथं निर्माण करता आली तर खऱ्या अर्थानं मतदार राज इथे राहील, नाहीतर मतदार हा घाबरलेला राहीलच, तो चिंतेत राहीलच, त्याच्या मनामध्ये नाना प्रकारचे संशय हे राहीलच.
राहीलच. बरोबर. म्हणजे या सगळ्या व्यवस्था मतदार एक व्यक्ती एक मतदान आपल्या इथे, कदाचित हे एक व्यक्ती एक मतदान शून्य होण्याची स्थिती कधीतरी येऊ शकेल असं जर सुरू राहिलं तर. असं होता कामा नये, यासाठी आपल्याला काय करता येईल नेमकं?
आपल्याला सुरुवातीला मतदान जागृती आता झालीच आहे.
बरोबर.
आता आपण 70-78 म्हणजे वर्ष होऊन राहिले, मतदान मारूनच राहिलो.
<chuckles> वर्ष पूर्ण करतोय.
आपल्याला मतदान जागृती महत्त्वाची नाही, आपल्याला शैक्षणिक जागृती, सामाजिक जागृती, सामाजिक समानता ही जोपर्यंत येत नाही आणि मतदारच खऱ्या अर्थाने मजबूत आहे ही भावना त्याच्यामध्ये जोपर्यंत निर्माण होत नाही, कारण तो आता सध्या संशयात आहे, तो आता फार गरजेचं आहे, पण त्याची आर्थिक परिस्थिती तशी नसल्याच्याने तो अडकलेला आहे.
आणि हक्काची जाणीव सुद्धा होणं तितकंच महत्वाचं आहे. तसं नाही अडकलेलं आहे.
एखादा शेतकरी किंवा मजूर किंवा सुशिक्षित बेरोजगार आता ती क्रांती करू शकत नाही,
बरोबर.
त्याच्याच्याने त्याच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निश्चित आहे.
तर अशा प्रकारे आपण जो सध्याचा मतदार हा मोठ्या घाबरलेल्या स्थितीमध्ये आहे, तो का घाबरलेल्या स्थितीमध्ये आहे, तर तो चक्रव्यूहामध्ये सापडलेला आहे सर्वात महत्त्वाचं. त्याच्यामुळे तो ना कोणतं आंदोलन करू शकत आहे, ना या सगळ्या व्यवस्थेच्या विरुद्ध जाऊ शकत आहे. तो फक्त एक दिवसासाठी मतदान करतो आणि आपलं इच्छा प्रगट करून निघून जातो. तर हे सगळं सातत्याने जे सुरू आहे, तर याच्या विरुद्ध लगेचच आपला मतदार हा विचार करेल अशी या आपण एक अपेक्षा करूया. आणि अशा पद्धतीनं आणखी पुढे वेगवेगळे विषय आपण घेऊन येऊया. तर या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.